स्त्री सखीचा उल्लेख असलेला आज मी उखाणा घेत आहे आणि विशेष म्हणजे हा जो उखाणा आहे तो माझा स्वयंलिखित उखाणा आहे. विविध जाती आणि धर्म आपल्या देशामध्ये आहेत, विविध जाती आणि धर्म, प्रत्येकाचे जरी असले वेगवेगळे कर्म, पण सर्वात मोठा आहे माणुसकी हा धर्म, माणुसकी हा धर्म. नका करू कोणाचा द्वेष, अरे नका करू कोणाचा द्वेष, नका करू त्रागा, सर्वांनी एकमेकांशी प्रेमाने वागा, प्रेमाने वागा. आपण येतो खाली हाताने, आपण येतो खाली हाताने आणि जातोही खाली हाताने, मग एवढा गर्व का आणि कशाने? म्हणूनच नका करू गर्व, एकत्र या सर्व. तिरंगा आहे आपली शान, याचा आहे मला खूप अभिमान. म्हणून शेवटी मी एकच सांगेल, म्हणून शेवटी मी एकच सांगेल, कुणाचीही करू नका निंदा, कुणाचाही करू नका हेवा, कुणाचीही करू नका निंदा, कुणाचाही करू नका हेवा. आणि माझे प्रिय रविराव आहेत माझ्या सौभाग्याचा ठेवा, माझ्या सौभाग्याचा ठेवा. हा सुंदर क्षण राहील माझ्या कायम आठवणीचा, हा सुंदर क्षण राहील माझ्या कायम आठवणीचा. आणि मनस्वी हॉलमध्ये रंगला कार्यक्रम स्त्री सखीचा, कार्यक्रम स्त्री सखीचा. माझ्यासाठी आहे हा आनंदाचा क्षण, खरंच माझ्यासाठी आहे हा खूप आनंदाचा क्षण. आणि स्त्री सखीचे कार्यक्रम असतात नेहमीच नंबर वन, नंबर वन, नेहमीच नंबर वन. धन्यवाद.
Kalpana number one.